तंत्रज्ञानाला गती मिळण्याची अपेक्षा आहे. इंटेल कॉर्पोरेशनचे मुख्य कार्यकारी अधिकारी लीप-बू-तान यांनी आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घेतली. यावेळी दोघांमध्ये तंत्रज्ञान, कॉम्प्युटिंग अशा क्षेत्रात भारतात असलेल्या संधींविषयी चर्चा झाली. भारताच्या सर्वसमावेशक सेमीकंडक्टर धोरणाचं स्वागत करत इंटेल या मिशनमध्ये गुंतवणूक करायला इच्छुक असल्याचं लीप-बू-तान यांनी सांगितलं. लीप-बू-तान यांनी केंद्रीय इलेक्ट्रॉनिक आणि माहिती तंत्रज्ञान मंत्री अश्विनी वैष्णव यांची भेट घेतली. भारताच्या सेमीकंडक्टर प्रवासाचा भाग होण्यासाठी इंटेल उत्सुक असल्याचं त्यांनी सांगितलं. यासाठी इंटेलनं सिलिकॉन आणि कम्प्यूट इकोसिस्टमविषयी टाटासोबत करारही केला आहे, अशी माहिती त्यांनी दिली. तसंच कॉग्निजंट कंपनीचे कार्यकारी प्रमुख रविकुमार एस आणि अध्यक्ष आणि व्यवस्थापकीय संचालक राजेश वॅरियर यांनीही आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घेतली. ए आय क्षेत्राला गती देत शिक्षण आणि कौशल्य विकासात ए आय क्षमतांचा वापर वाढवण्याबद्दल यावेळी चर्चा झाली. देशातल्या उदयोन्मुख शहरांमध्ये समान विकास आणि कौशल्य विकासासाठी कॉग्निजंट सहकार्य करीत राहील, असंही या दोघांनी पंतप्रधानांना सांगितलं.